हाय मित्रांनो, तर परत एकदा आलेलो आपण आपल्या जुन्या लोकेशनवर मासे पकडण्यासाठी. तर आई, पप्पा आणि मी. आणि आज आपण काहीतरी नवीन बनवणार आहे. गावठी पद्धतीने मासे कसे भाजतात ते दाखवणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर नदीचं लोकेशन बघा.
तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आम्ही काय काय आणलेलं आहे साहित्य मासे पकडण्यासाठी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर दाखवतो तुम्हाला.
तांदळाची भाकर आणलेली आहे आणि या साईडला बाजरीची भाकर पण आणलेली आहे आपण गळाला लावायला. तर इकडं पप्पा आहे आणि गळाला ते भाकर लावतात. तर तुम्हाला दाखवतो गळाला कशा प्रकारे भाकर लावली आहे ती पप्पांनी.
तर तीन गळ लावलेले आहे त्याला. तर एका याला चपाती लावलेली आहे आणि दोन गळाला तांदळाची भाकर आहे
आणि वरती शिसं बांधून घेतलेलं आहे.
तर अशा प्रकारे बांधून घेतलेला आहे गळ आणि इकडे फेकायचंय पाण्यामध्ये. तर पप्पा फेकून घेतात.
तर तिकडं पाण्यामध्ये फेकलेलं आहे पप्पांनी गळ.
इथं ती बाटली ठेवलेली आहे. तर याला तंगूस गुटाळून घेतलाय बाटलीला. आणि हा लमदोर आहे, तर आम्ही याला लमदोर बोलतो. लमदोर आणलेला आम्ही मासे पकडण्यासाठी. आणि अजून इकडं आई पण बसलेली आहे मासे पकडायला. आईने पण गळ टाकून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आणि मी आणलेलं आहे फिशिंग रोड. तर मासे लागले तर तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिला आपण फिशिंग रोड सेट करून घेणार आहे. तर आपण हे गुटाळून घेतलेलं आहे गळ इथं, ते काढणार आहे पहिलं. तरी आपल्याला लांब करून घ्यायचं फिशिंग रोड आता.
तर मस्त सेट करून घ्यायचं आहे आधीच आपल्याला मासे पकडण्यासाठी. तर आपला फिशिंग रॉड पूर्णपणे सेट झालेला आहे. आता फक्त याला भाकर लावायची आणि पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर फिशिंग रॉड पाण्यामध्ये टाकणार आहे आपण तिकडं. तर मासे लागले तर तुम्हाला दाखवणार आहे.
आणि जर मासे लागले तर आपण त्याची रेसिपी पण बनवणार आहे.
तर गावठी पद्धतीने कशा प्रकारे मासे भाजतात ते दाखवणार आहे तुम्हाला.
त्याच्या आधी गळाला भाकर लावून घेणार आहे. तर तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे भाकर लावून घेतली आहे. एका गळाला बाजरीची भाकर लावलेली आहे आणि दुसऱ्या गळाला तांदळाची भाकर लावलेली आहे. तर हे फेकणार आहे आपण पाण्यामध्ये.
तर आपल्याला काय अजून मासा नाही लागलेला. तर इकडं आम्ही घराकडून जेवण आणलेलं आहे. तर बा बाजरीची भाकर आणलेली आहे आणि मुऱ्या माशांचं सुकं बनवलेलं आहे. तर ते आधी खाऊन घेणार आहे आम्ही, नंतर बघूया आपण मासे भेटतात की नाही ते आपल्याला. आणि इथं फिशिंग रॉड टाकून घेतलेलं आहे मी. आणि इकडं आईने टाटं पण वाढून घेतलेले आहे. तर तुम्हाला दाखवतो. तर मस्त मुऱ्या माशांचं सुकं बनवलेलं आहे आपण, एकदम बारीक करून बनवलेलं आहे. आणि बाजरीची भाकर आहे त्याच्या संग खायला. तर तुम्हाला टेस्ट करून दाखवतो कशी लागते ते. तर आपण काय बासायला काय नाही आणलेलं, त्याच्यामुळे दगडी बासलेलो आहे मी. आणि बघूया आपण टेस्ट करून कसं झालेलं आहे ते. तर मस्त मुऱ्या मासे आणि बाजरीची भाकरी संग बघूया आपण टेस्ट करून कशी कसं झालेलं आहे आपलं ते मुऱ्यांचं सुकं. मस्त झालेलं आहे, मस्त लागतंय खायला, टेस्ट पण मस्त आहे मुऱ्या माशांची. तर मित्रांनो आपण आता गांडूळ खाणार आहे. तांदळाच्या भाकरी काही मासे नाही लागले आपल्याला, तर आता गांडूळ खणून बघणार आहे लावून गाळाला. आणि आपल्याला गांडूळ भेटलेले आहे, दोन गांडूळ भेटल्यात. तर बघूया आपण गाळाला लावून लागतात की नाही ते मासे. तर मित्रांनो घेतलेले आहे आपण दोन्ही गाळाला गांडूळ लावून. तर दोन गाळाला गांडूळ लावून घेतलेले आहे. तर पाण्यामध्ये टाकून बघूया. तर तिकडे पाण्यामध्ये फेकणार आहे, तर बघूया आपल्याला मासे लागतात की नाही ते.
पप्पांना तिकडे चिलापी लागलेले आहे
लमदोरला.
तर बघूया जाऊन. चांगल्या साईजची लागलेली आहे, मोठी चिलापी, साईज मोठी आहे चिलापीची. आणि आपल्याला तांदळाच्या भाकरीवर लागलेले आहे. मी गांडूळ लावलेत तर पण गांडुळाला पण नाही जमत. आता लागलेले आहे एक तांदळाच्या भाकरीवर आणि चांगल्या साईजची लागलेली आहे.
पप्पांना परत एक चिलापी लागलेले आहे.
ही जरा मीडियम साईजची आहे, पण मीडियम साईजची आहे, पण चांगली चिलापी भेटलेली आहे परत एकदा.
तिकडं आईला पण बारीक मासा लागलेला आहे.
तर मित्रांनो आपल्याला मासा लागलेला आहे परत एकदा. तर बघूया कोणता मासा येतो. फिशिंग रॉडने पकडलेला आहे मासा. गांडूळ लावलेला आहे आपण गाळांना, तर गांडुळावर हा शिंगट्या मासा लागलेला आहे आपल्याला. तर साईज पण मस्त आहे शिंगट्या माशाची. आणि तांदळाच्या भाकरी चिलाप्या लागतात मोठ्या साईजच्या. तर आपण हे आता गांडूळ गाळाला नाही लावणार, तांदळाची भाकर लावणार आहे गाळाला. पण परत तिकडं मासा लागलेला आहे.
तर तो मासा मोठा वाटतोय.
तर लय पळतोय तो तिकडं, उड्या मारतोय नसता. कोणता मासा आहे तो मला पण नाही दिसलेला अजून. तर बघूया आपण कोणता मासा येतो. तर पाण्यामध्येच येतो अजून. आणि पप्पा इकडे घेतात कडेला त्याला. तर तो लयच ताकद लावतोय. कोणता मासा आहे तो अजून नाही सांगता यायचा. तर आपल्याकडं साधा तंगूस आहे, तर तो तुटू पण शकतो. त्याला दमून दमून काढायला लागणार आहे आपल्याला तो मासा. तर त्याच्यामुळं जरा हळूहळू वाढायला लागणार आहे तंगूस. लयच ताकद करतोय तो. दगडा पण आहे तिथं आणि त्याच्यामध्ये घुसतोय तिकडे दगडांमध्येच तो. मोठा मासा वाटतोय. तर पोपट मासा येतो. पोपट मासा लागलेला आहे गाळांना. तर पप्पांना पोपट मासा लागलेला आहे गाळाला. तर तिकडे ठेवलाय, तर तुम्हाला दाखवतो तिकडे जाऊन माशाची साईज.
तर बघू शकता मित्रांनो, मासा मोठा होता तो, त्याच्यामुळे तो ताकरायचा तिकडं लय वाढायचा, दगडांमध्ये शिरायचा सारखाच. तर पप्पांना पोपट मासा लागलेला आहे. साईज पोपट माशाची मस्त अशी. तर त्याला गांजामध्ये ठेवून घेतलेला आहे. तर गांजामध्ये ठेवून घेतलाय. तर एक पोपट मासा आहे आणि चिलापी मासे आहे तीन, आणि एक शिंगट्या मासा आहे आपल्याला आतापर्यंत लागलेले. तर अजून पुढं लागतील मासे तर तुम्हाला दाखवणारच आहे. अजून बघूया पुढं कोणकोणते मासे लागतात ते. पण परत एक मासा लागलेला आहे तिकडं. तर ते चिलापी मासा आहे, चिलापी मासा लागलेला आहे पापांना. चांगले साईजचे आहे ते पण. पापांना मासा लागलेला आहे तिकडं.
तो मासा निसटून गेलेला आहे गळाचा. चांगला मोठा मासा होता तो.
मित्रांनो आता आपण रेसिपी बनवायला जाणार आहे तिकडं, तर तुम्हाला दाखवतो.
तिकडं पाठीमागं काका आहे, ते मागून आलेले आहे.
तर तर आपल्याला रेसिपीसाठी चिलापी लागणार आहे. तर आपण इथून गांजामधून घेणार आहे चिलापी. इथं ठेवलेले आम्ही, तर तिथं ठेवल्यात चिलाप्या, तर ते घेणार आहे आपण आता. तर आपली रेसिपी आजची जबरदस्त अशी होणार आहे, तर नक्की बघा तुम्ही. तर आपल्याला रेसिपीसाठी चिलाप्या लागणार आहे. तर आता गांजामधून काढून घेणार आहे दोन तीन चिलाप्या. तर आपल्याला बारक्या साईजचे चिलाप्या लागतात रेसिपीसाठी, तर ते काढून घेणार आहे.
का नाही जाईल ते आता.
तर चिलाप्या काढून घेतलेले आहे आपण, तिकडे ठेवलेले.
तर एवढे मासे घेतलेले आपण काढून आपल्याला रेसिपी बनवण्यासाठी. तर ते आता साफ करून घ्यायला लागणार आहे आपल्याला. तर चला साफ करून घेऊया. साठी चिलाप्या काढून घेतलेला आहे आणि ते तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने साफ करतात ते. तर पहिलं आपल्याला हे काढून घ्यायचं त्याचं जवळ. तर पहिलं हे काढून घ्यायचं त्याचं आणि नंतर आतमधली घाण काढायची.
आणि काकांनी इथं गांजोमध्ये मासे ठेवलेले आहे.
आतमधली घाण काढून ते धुवून घ्यायचंय चांगलं. तर सगळं धुवून घेतलेलं आहे आणि तशाच पद्धतीने सगळे मासे साफ करायचे. तर आपण सगळे मासे साफ करून घेतलेले आहे चारी पण. एक शिंगट्या मासा आहे आणि बाकीचे तीन चिलापे. तर तिकडे त्या झाडाखाली आपण रेसिपी बनवणार आहे. तर तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. या झाडाखाली आपण रेसिपी बनवणार आहे माशांची. तर इथं आतमध्ये बनवणार आहे, चांगली जागा आहे इथं. तर इथं बनवणार आहे आपण रेसिपी. आणि या साईडला सरपण गोळा करून ठेवलेलं आहे मागाशी. तर पहिले आपल्याला इथं सरपण पेटून घ्यायला लागणार आहे. तर ते पेटवणार आहे आता. सरपण लावून घेतलेलं आहे आता आणि आता पेटवायचं आहे आपल्याला. तर आपल्याला रेसिपी बनवायची आहे तर ते पेटवायला लागणार आहे आपल्याला. तर आपल्याला ते भाजणार आहे ते आपण आप आमच्या पद्धतीने ते भाजणार आहे आम्ही. तर तुम्हाला दाखवणार आहे ते कसं भाजतात ते. आणि आई इथं सरपण पेटून घेते ते आपलं. तर त्याच्यावर आपण ते ब- बनवणार आहे ते चिलाप्या साफ करून घेतलेल्या. तर तुम्हाला दाखवतो नंतर. तर इकडं सरपण पेटून घेतलेलं आहे आता आणि आता मासे ठेवणार आहे त्याच्यावर. तर तुम्हाला मासे ठेवल्यावर दाखवतो. तर आपण याला चिरा मारून घेणार आहे आता. तर दाखवतो कशा प्रकारे चिरा मारतात ते. तर या दोन माशांना चिरा मारून घेतलेला आहे मीठ लावायसाठी आणि हे बारखानले त्याच्यामुळे ते तसेच ठेवलेले. आणि या साईडला आपलं सरपण पेटलेलं आहे तर त्याच्यावर चिलाप्या ठेवून घेणार आहे आम्ही. तर मासे ठेवून घेतलेले आहे त्याच्यावर. तर आता मीठ टाकून घेणार आहे त्याच्यावर चिलाप्यांवर. तर आपण चिरा पाडलेला आहे ना त्याच्यावर मीठ टाकून घेणार आहे. आई मीठ मीठ टाकते आई. तर मस्त लावून घ्यायचं आहे त्यांना मीठ.
तर मस्त भाजून घेणार आहे चिलाप्या. आणि अशा भाजून मीठ लावून भाजल्यावर मस्त अशा चिलाप्या लागतात खायला. तर तुम्हाला दाखवणार आहे जे भाजून झाल्यावर टेस्ट करून दाखवणार आहे तुम्हाला कसे लागतात ते आपल्या चिलाप्या. तर आपल्या पूर्णपणे चिलाप्या भाजून झालेल्या आहे, मस्त भाजून घेतलेल्या आहे चिलाप्या. तर मित्रांनो आपल्या चिलाप्या भाजून तयार झालेले आहे आता आणि तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. तर मस्त भाजलेले चिलापे, मस्त अशी टेस्ट आहे चिलापे माशांना. मीठ टाकल्यामुळे अजून टेस्ट वाढलेली आहे चिलाप्यांची, तर मस्त लागतात. तर आपली रेसिपी तयार झालेली आहे आणि टेस्ट करून दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि पप्पा या साईडला गळ टाकून बसले, ते मासे धरत होते. आणि आपले मासे एवढे पकडलेले आहे, तर एवढे मासे पकडलेत आपण. तर हे मार्केटला घेऊन जाणार आहे आम्ही. तर तुम्हाला मार्केटला गेल्यावर दाखवतो आणि जर मासे लागले तर तुम्हाला दाखवणार आहे. तर पप्पांनी इथं खेकड धरलेले आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर चांगलं मोठं खेकड पकडलेलं आहे पप्पांनी. साईज बघू शकता खेकड्याची, एकदम मोठी साईज आहे, मस्त आहे. तर आम्ही एवढे मासे पकडलेले आहे आणि आता मार्केटला जाणार आहे. तर तुम्हाला मार्केटला गेल्यानंतर दाखवतो हे मासे सगळे आता मार्केटला घेऊन जाणार आहे आम्ही. मित्रांनो आपण येऊन पोहोचलेलो आहे आता मार्केटला. तर इकडं मार्केट आहे आमचं, तर पूर्ण इकडं मार्केट आहे भरलेलं.
आणि आम्ही मासे धरलेले होते ते पाठीमध्ये ओतून घेतलेले आहे.
पन्नास पन्नास
आणि ह्या पण साईडला मासे आणलेले आहे.
ऐंशी पन्नास.
तर हे चिलापी मासे आहे सगळे. आणि आपल्या माशांना गिराईक पण लागलेला आहे. तर आपल्या माशांना गिराईक पण लागलेला आहे आणि वजन करून ठेवल्यात, तर ते तुम्हाला दाखवणार आहे वजन करून ठेवलेले मासे. तर ते चिलापी मासे घेऊन ठेवलेले आहे गिरायकांनी आणि पोपट माशाचं वजन करतात. तर आईने विळा घेतलेला आहे गिरायकांना मासे कापून देण्यासाठी. तर ते घेतलेले मासे साफ करून द्यायला लागतात. तर मी माशांचे खवले काढत होतो, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवायला जमलं नाही मासे कापताना. तर आपले पोपट माशाचे खवले काढून झालेले आहे आणि ते आता आई कापणार आहे विळ्यावर.
तर आईने पोपट मासा कापून घेतलेला आहे आणि डोकं राहिलेलं आहे, तर ती आई साफ करते डोकं. आणि ह्या साईडला पूर्ण मासेवाले आहे. तर पलीकड पण आहे त्या साईडने मासेवाले. तर दोन्ही साईडला मासेवाले असतात आणि मध्ये गिरायक असतं सगळं. तर तिकडे खेकडावाले आहे आणि या साईडला मरळी पण आहे. तर मरळ मासा मोठा होता त्यांच्याकडं आणि चिलापी मासे पण आहे. आणि आपले मासे चिलापी मासे आणि इथं पोपट मासा साफ करून घेतलेला आहे. तर हे आहे आमचं मार्केट. तर तिकडं वरती जाऊन दाखवतो तुम्हाला आमचं मार्केट. मी आलेलो आहे वरच्या साईडला आणि हे आहे आमचं मार्केट. त्या साईडला रस्ता आहे आणि आमचे मासे संपलेले पण आहे, आता पूर्ण पाठी मोकळे झालेले आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.